Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अंथरूण पाहून पाय पसरा. नगरकरांनो, हा देखावा नक्की पहा. जुना बाजार जय हिंद तरुण मंडळाचा गणेशोत्सवानिमित्ताने अनोखा उपक्रम. कर्जबाजारी होऊन सोशल मीडियावर शायनिंग करणाऱ्यांसाठी अनोखा संदेश देण्यासाठी नगर शहरातील जुना बाजार येथील जय हिंद तरुण मंडळाच्या वतीने अनोखा देखावा सादरीकरण करण्यात आलाय आणि त्याचे नाव आहे अंथरूण पाहून पाय पसरा. हा देखावा मंडळाचे सल्लागार नगरसेवक विपुल शेटिया यांच्या संकल्पनेतून नगरकरांसाठी खुला करण्यात आलाय. यावेळी गणेश उत्सवाच्या आठव्या दिवशी भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष बाली ठाकूर, खजिनदार उमेश राठोड, सचिव गणेश शेठ होनावळे, राजेश चंगेडिया, मंडळाचे सल्लागार विशाल शेटिया, प्रशांत मुत्था, किरण ठाकूर, पप्पू कुमार, संजय चांदेकर, सदस्य दीपक ठाकूर, संतोष नन्नवरे, अथर्व चांदेकर, सुजित साळुंखे, स्वयं शेटिया, अमित कांबळे, राहुल राठोड, राजू चांदेकर, अमोल ठाकूर, गिरीश पटवा आदींसह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
सालाबादप्रमाणे याही वर्षी जय हिंद तरुण मंडळाने एक समाज प्रबोधनपर देखावा सादर केलेला आहे. प्रत्येक वर्षी मंडळाच्या वतीने वेगवेगळे विषय जे ज्वलंत विषय असतात ते धरून आरस अशी सादर केली जाते, देखावा सादर केला जातो. याही वर्षी मंडळाने एक वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. देखावा सादर केला, अंथरूण पाहून पाय पसरावे. याच्यात सांगायचं उद्दिष्ट असं आहे, सर्व म्हणजे जे काही आहेत लोक, का आपण लोन घेताना लोन तर घेतो पण ते फेडायचे नियोजन करत नाही. त्याच्याने होणारे मान अपमान वगैरे जे काही होतात, त्याच्याने फायनान्सवाले जे आरेरावीची भाषा करतात ते टाळण्यासाठी आपण सुरुवातीला आपण हप्ते म्हणजे लोन घेण्या अगोदरच सगळं विचार करून नियोजन करूनच लोन घ्यावं, हे एक सादरीकरण केलेलं आहे. लोकांना रुतल असं एक देखावा सादर केलेला आहे. लोकांचे प्रतिक्रियाही अतिशय सुंदर आलेल्या आहेत याच्यात. आणि यावर्षी तसं देखावा तर असतोच, पण यावर म्हणजे दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी पुरी भाजीचा भंडारा वगैरेही मंडळ करत असतं. तर सगळं भक्तांना सगळ्यांना विनंती आहे की त्याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला कायम मार्गदर्शन समाज प्रबोधन गटात कायमच बक्षीस मंडळाला भेटलेले आहेत आणि हे सगळ्या संकल्पना आम्हाला म्हणजे संग्राम भैयाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सगळं राबवतो आणि त्यांच्या वेळोवेळी आम्हाला कायम मार्गदर्शन असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.